भाजप आमदार नितेश राणे यांनी चिथावणीखोर वक्तव्य केलंय. हिंदू समाजानं मुस्लिम लोकांशी कोणतेही व्यवहार करू नये असं वक्तव्य नितेश राणे यांनी केलंय. यामुळे नवा वाद उफाळण्याची शक्यता वर्तवली जाते. मुस्लिमांना घरं न विकण्याबाबत शपथ घ्यावी असं आवाहनही या दरम्यान त्यांनी केलंय.
तुम्ही ज्यांना घर विकता, ज्यांच्या बरोबर व्यवहार करताना ते हिंदूच असले पाहिजे, एवढं फक्त काळजी घ्या. माझ्या हिंदूच असले पाहिजे. समोर असलेल्या कार्ट्याचं पहिलं फक्त आधार कार्ड बघा की हा तोच आहे का, कारण की हे स्वतःचं नाव पण खरं सांगत नाही बळवे, समजून घ्या. आज तो अब्दुल तुम्हाला सांगताना अशीच सांगणार. नाही वाढवायचे आपल्याला या हिरव्या सापांना, नाही दूध पाजायचं आपल्या या हिरव्या सापांना, कारण का हे आपले कधीच होणार नाही, एक लक्षात ठेवा. अहो त्यांच्या इस्लाम मध्ये लिहिलेलं आहे की हिंदू त्यांच्यासाठी या तर काफीर असतो, या तर त्याला तुम्ही धर्मांतर करून इस्लाम मध्ये आणा किंवा त्याला मारून टाका, हे त्यांच्या धर्मामध्ये आपल्या विरुद्ध लिहिलेलं आहे. त्यांच्यासाठी तुम्ही हिंदू म्हणून नीच आणि दर्जाहीन आहात हे त्यांच्या इस्लाम मध्ये लिहून ठेवलेलं आहे. बोलवा त्यांच्या कुठल्याही मौलवीला.
तर भाजप आमदार नितेश राणे यांनी हे चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आपण ऐकलंय. हिंदू समाजानं मुस्लिम लोकांशी कोणतेही व्यवहार करू नये असं त्यांचं हे वक्तव्य आहे आणि त्यामुळे आता नवा वाद उफाळण्याची शक्यता आहे. मुस्लिमांना घरं न विकण्याची शपथ घ्यावी असं आवाहन या दरम्यान नितेश राणे यांनी केलंय. तर नितेश राणे यांच्या या वक्तव्यामुळे मोठ्या प्रमाणात वाद उफाळण्याची शक्यता आहे. काल नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यानंतर आता यावरती अनेक प्रतिक्रिया येतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.